अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *D.B.C.Live News*मध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. निवृत्ती येथे अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. ढेकोळेहून शेनोळीला जाणाऱ्या बोलेरो पिकअप आणि दुचाकी धडकून येळेबैल येथील इसम जागीच ठार. ढेकोळीहून जाणारे वैजनाथ नारायण बाळेकुंद्री हे आपली पिकअप बोलेरो घेऊन कामानिमित्त शेनोळीला जात असताना समोरून येणारे दुचाकीस्वार नागोजी बाळेकुंद्री वय 65 वर्ष, राहणार येळेबैल, तालुका जिल्हा बेळगाव हे पाहुण्यांच्या भेटीनंतर घरी परतत असताना बोलेरोच्या मागच्या बाजूला डोकं आपटल्यानं डोक्यातून रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत असणारे इसम मनमिळाऊ व्यक्तिमत्व असून ते प्रत्येक कार्यक्रमात सूरपेटी वाद्य वाजून कार्यक्रम छानरित्या पार पाडत असत, अशी स्थानिक ग्रामस्थातून नागरिकातून चर्चा आहे. त्यांच्या मृत्यूने आजूबाजूच्या गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघाताची नोंद चंदगड पोलीस स्टेशन येथे झाली असून अधिक तपास हवालदार अमोल पाटील करत आहेत.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, *D.B.C.Live News*करिता. पाहत रहा *D.B.C.Live News*.